जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारावेळी मोठी दुर्घटना घडली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला मोठा अपघात झाल्याची बातमी समोर आली आहे. बारामतीमध्ये ही घटना घडली. लँडिंग दरम्यान अजित पवार यांच्या विमानाला अपघात झाला. या अपघातामध्ये 3 ते 4 जण जखमी झालेत. अजित पवार आणि त्यांचे सुरक्षा रक्षक थोडक्यात बचावले आहेत. बारामतीमधील या विमानाचा अपघाताचा व्हिडिओ समोर आलाय. मिळालेल्या माहितीनुसार अजित पवार बारामतीच्या दौऱ्यावर आहेत. त्यांची बारामतीमध्ये आज सभा होणार होती. या सभेसाठी अजित पवार सकाळीच बारामतीला विमानानं गेले होते. बारामतीमध्ये विमान लँडिंग करत असताना अपघात झाला. अजित पवारांचं विमान लँडिंग दरम्यान कोसळलं आणि आग लागली. या विमानाचे तुकडे झाले. घटनास्थळावर पोलिसांनी आणि अग्निशमन दलानं धाव घेतली असून बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे. पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या माहितीनुसार बारामती विमानतळावर लँडिंग करत असताना अजित पवार यांच्या विमानाचा अपघात झाला. या अपघातात अजित पवार यांच्यासह 6 जणांचा जागेवरच मृत्यू झालाय. या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर पवार कुटुंबियांना मोठा धक्का बसला. अपघाताची माहिती कळताच खासदार सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार हे बारामतीकडे रवाना झालेत. दरम्यान या विमान अपघातानंतर एकच खळबळ उडाली असून घटनास्थळावर नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे.